सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. अभिषेक अशोक देसाई, राहणार मसवे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी आता जन गोटा बघतो सर, जनावर संख्या किती हो?
चार आहे, दोन म्हशी दोन गाई.
चार आहे, दोन म्हशी आणि दोन गाई.
दोन गाई.
आता ही जर म्हस बघायला गेलो तर किती वेळ त्याची म्हैस होई?
ही तरी बी चौथ्या वेताची आहे.
चौथ्या वेताची.
होय,
गाभण आहे है की नाही?
गाभण आहे.
हे आता जी कास बघतो साहेब, कास अजून किती दिवस यायला?
तरी बी दोन दिवस घेणार ते घेणार आहे.
अजून दोन दिवस अवकाश आहे. हे जर तिसरं वेत, ह्या अगोदर दोन वेत झाली त्यावेळेला काय कंडिशन होती आणि मिल्क चार्जर वापरल्यानंतर काय बदल झाला?
तिसरं म्हणजे म्हशीचं स्ट्रक्चर जे आहे ते एकदम अगदी व्यवस्थित होतं, म्हणजे प्रॉब्लेम काय नाही.
हां हां
तर मिल्क चार्जर घातल्यामुळे काय विषय आहे, लागवड मी पूर्णच कमी केल्या.
लागवड म्हणजे काय असायचं?
लागवड म्हणजे सुग्रास, गहूभुसा, सरकी, टॉनिक हे बंद केले आणि मिल्क चार्जर वापरले.
हां बर. मिल्क चार्जर नुसतं मिल्क चार्जर चालू केलं.
सकाळी पन्नास ग्रॅम, संध्याकाळी पन्नास ग्रॅम, त्यामुळे तिची चांगली ग्रोथ पकडली.
बर. म्हणजे चमक जर बघायला गेलो साहेब, हे तेल लावलं का चमकायला हे अंधारात आहे.
होय, अंदाज.
हे आपण पूर्ण पॅक आहे चारी, आता तिकडनं पण पॅक आहे म्हणा, हे अंधारात सुद्धा चमकायला लागली मस्त साहेब, चमक एवढी आली.
होय,
मिल्क चार्जरनं काय फायदा झाला हो?
फायदा म्हणजे आता काय झालंय, आमच्या मित्रांनी ती एजन्सी घेतली, दीपक केरवा खोत, तिने मला एकदा ट्राय करून वापरून बघ.
हां हां त्यांनी सांगितलं तुम्हाला. बर.
होय, मग मी म्हटलं आणूया, काय अडचण नाही
आता बघा, लोक दूध चालू असलं तर काहीतरी वापरतात, तर आपल्यात आता दुधाची एक पण जनावरं नाहीत, सगळी गाभण आहे, चारीची चारी सगळी गाभण आहे, आहे का नाही?
तर घालतोय नाही. होय, शंभर टक्के.
खरं खोटं? तरी सुद्धा साहेब तुम्ही मिल्क चार्जर का आणलं?
का आणलं म्हणजे म्हणजे काय विषय आहे, मित्राने एजन्सी घेतल्या, एक त्याची एक भावना होती, आपण साधी गाय पावते घालू दे म्हणून.
हां
आपण असू दे म्हटलं, गायीसाठी आपण काय अडचण नाही, पैसे खर्च करायला मी काय मागं पुढे बघत नाही, कारण आपल्याला गायीने काय कमीच द्या नाही.
हां बरोबर आहे.
मी गेली माझ्याकडे दहा म्हणजे अठरा म्हणजे अठरा वर्षी गाय आहे, दहा वेत झाल्या, कधीही आपल्याला कमी पडा नाही.
हां बर
त्याच्यामुळे आपण काय ती म्हणतील ते आपण घालतोय तिला.
बर बर बर. आता ही जी मिल्क चार्जर हे चारी चारी जनावरांना चालू आहे, ही वापरण्या अगोदर काय समस्या होत्या आणि वापरल्यानंतर काय समस्या सॉल्व्ह झाल्या साहेब?
होय, आपला चाऱ्यावर नियंत्रण चांगलं असल्यामुळे डॉक्टर म्हणजे मेंटेनन्स झिरो आहे.
हां बर. पहिले
कधीही जनावर, आता ही कडली म्हस दिसते तुम्हाला, ती म्हस मी घेऊन दिली ती आमच्या सासूबाईंना बावीस हजारला, तीन महिन्याची गाभण, दोन दोन लिटर दूध होतं.
हां बर बर.
पूर्ण म्हस जर तुम्ही इथं आणल्यानंतर मी तिने एक वेत खाल्लं, त्यावेळी इथं आणली तेव्हा पूर्ण पांढरे आणि तिला ठस्स पडलेलं, ठस्स पडलेलं पांढरं.
हां काय झालं तर शरीरावर?
हा, आणि
म्हणजे आपण साहेब सकाळपासून किती व्हिडिओ केले हो? हा तिसरा व्हिडिओ. म्हणजे सगळ्यामध्ये आपल्या गावामध्ये त्वचा रोगाचा जास्त प्रादुर्भाव आहे, यातून लक्षात आलं का आपल्याला?
हो हो.
हां
तरी बी त्या म्हशीला मी आता चालू केले, म्हणजे पंधरा ते पंधरा ते महिना चालू हे बकेट.
बर
त्याच्या अगोदर मी तिला आणून तयार केली. आता ती सात महिन्याची गाभण आहे म्हस, तरी सुद्धा मी तिला तयार केल्या.
बर
ती कटिंगला जाणार होती, जाणार दहा हजार रुपयाला मागाल ते
बर बर. हां कटिंगला जाणार होती फक्त दहा हजार रुपयाला.
मागाल ते. आज मी ती ही आठ महिन्याची गाभण आहे,
साहेब आता ही किती महिन्याची गाभण आहे? आठ महिन्याची गाभण. आता ही जर साहेब वेळ झाल्यानंतर म्हैस जर मार्केटला नेली किती
चार लिटर दूध देते ती, चार लिटर दूध मी स्वतः काढले.
अजून व्याल झाली की एक लिटर दुधाचे पैसे किती साहेब?
नाही, व्याज झाली की चार लिटर, व्याल्यावर चार लिटर दूध देते.
साधारण पन्नास पंचावन्न रुपये दर बसतोय.
बसतोय. म्हणजे दोनशे रुपये दररोज फिक्स ठेव ठेवल्या
हो,
एका वेळेचं एका वेळचं दोनशे, दोन वेळचं
इन्कम आहे. दोनशे सकाळी दोनशे आणि संध्याकाळी दोनशे.
दिवसाला ती आठ लिटर दूध देणार.
जी कसाबाला जाणार होती ती तयार केली
ती मी तयार केली. आता मिल्क चार्जर आणल्यामुळे ती ह्याच्यापेक्षा बी तयार होणार होणार.
होणार. तर तुम्ही मिल्क चार्जर आणण्याचा तुमचा उद्देश काय होता?
उद्देश म्हणजे काय विषय आहे, दीपक केरवा खोदीने ती एजन्सी घेतली आणि तू वापरून बघ म्हणून मी वापरायला मी ती आणली पहिली बघ.
हां हां भाकड जनावर ना, म्हणजे अजून यायला थोडा अवकाश होता.
हो,
म्हणजे अवकाश म्हणजे आता वेळानंतर जर हे जर बघितलं तर चमक तर जबरदस्त आहे, म्हणजे गुटगुटीत आहेत सगळे. तर तुम्हाला खाण्यामध्ये काय बदल झाला का हो?
खाण्यामध्ये म्हणजे त्यांना घालतोय माफी कसं घालतोय टाइम टेबल, त्याच्यामुळे त्यांना काय फरक म्हणजे काय जाणवाय नाही, वैरण शिल्लक राहत नाही, निवांत.
हां हम्म समाधान आहेत, समाधान आहेत सगळे अगदी.
आता एवढी जर आहे आपण लोक हलती का बघा ते दगाने.
हां अजिबात हालत नाही, दंगा नाही. अगोदर कशी असायची, चंचल असायची सगळी अशी.
चंचल म्हणजे काय विषय आहे, ही मस्त पटवून घेत नव्हते, नवीन होते नाही, त्याच्यामुळे एकामेकाला पटवून घेत नव्हते.
हां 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 पटवून घेत नव्हती.
आता हे निवांत बसते ते.
आता शांत झालीत सगळी.
हो
म्हणजे मिल्क चार्जर काय काम करते की त्याची पचनक्रिया सुधारवते आणि आंतरिक समाधान, जे आतलं जी इंजन जे आहे, इंजन काय करते, सॉफ्ट करते.
हो.
खरं आहे खोटं आहे?
आता ही पावणे चार लिटर दूध देते. आता हे मिल्क चार्जर घातल्यानंतर नाही बघूया किती दूध देते, काय अडचण नाही, त्यावेळी चालू आहे.
म्हणजे वेळेच्या अगोदरपासून चालू आहे. म्हणजे बरीच लोक काय करतात साहेब बघा की वेळेला झाली तरच ही गा म्हणजे वेळानंतरच काहीतरी द्यायला चालू
घालतात,
तुमच्या एक
करतात,
घालत नाही. गाभण काळात काय घालतच नाही.
म्हणजे
घालतच नाहीत. म्हणजे ह्या साहेबांनी एक नवीन प्रयोग का केला की काय समस्या येऊ नये म्हणून अगोदर प्रिकॉशन घेणं हे तितकंच गरजेचं आहे.
घेत ना, गरजेचं आहे, गरजेचं.
बर
मी एनी एजन्सी घेतल्या घेतल्यानंतर मी लगेच तुमच्या कस्टमर केअरला फोन लावून मी माहिती घेतली.
बर हां
एक मॅडम बोलल्या का त्यांचं नाव मला काय आठवत नाही, तरी दोन दिवसापूर्वी फोन आलेला त्यांचा, तुम्ही वापरायला चालू केला काय, तर चालू केले म्हणलं.
बर हम्म हां बर
बघूया मग आता ते म्हणले आमचे साहेब येणार त्यावेळी तुम्ही चर्चा करा.
बर
मग तुम्ही आज योगायोगानं आला, तुमचं नाव का आपल्याला माहिती नाही.
बर तरी सुद्धा आपण तुमची इच्छा निर्माण झाली की बाबा आपला पण व्हिडिओ व्हावा, कारण की तसा रिझल्ट पण दिसतोय साहेब, म्हणजे चमक वगैरे वाढलेली आहे आता, आहे की नाही?
होय होय,
तर आपल्या भागातील जे काही आता दुग्ध व्यवसाय आहेत, तसा कोल्हापूर जिल्हा बघायला गेलो तर घरटी दुग्ध व्यवसाय केला जातो, तर की घरगुती आहे की नाही,
पारंपरिक म्हणजे घरगुतीच हो, असं प्रॉपर म्हणजे त्यात इन्कम मिळावा असं काय नाही, नाही नाही चालावा.
असा काय उद्देश नाही, परंतु आपला घर खर्च तरी चालावा ह्या हिशोबाने चालू केले. आता मगाशी दीपक दादांनी काय म्हणले, सगळ्यात टॉपला जाणार, काय म्हणला तुम्ही?
होय होय,
कारण की चारीची चारी जनावर काय आहेत सगळी गाभण आहेत म्हणजे.
गाभण आहे ती.
हे बघा, ह्यांना मी मिनरल मिक्सचर डेअरीतलं वापरत नाही.
हा
आपल्याकडे एक म्हणजे एक सोयाबीनचा कोंडा, शाळवाची पेंडी आपले स्वतः घरातले, आणि आपली वैरण म्हणजे हिरवी वैरण आपल्या शेतातली काय असेल ते कंटिन्यू त्यांना वाला चारा ह्यो आपला असतोच.
हम्म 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 म्हणजे घरगुती सगळं खाद्य सुद्धा, चारा सुद्धा घरगुतीच असतो सगळा.
होय होय, घरगुती.
म्हणजे तुम्ही पारंपरिक शेती केली आणि म्हणजे अशी आधुनिक जनावर कुठली नाही म्हणजे.
ढीगभर असं घालायचं नाही, त्यासनी दोन दोन तीन तीन बारा आणून एक बारा आणलं की त्यात चार टप सोयाबीनचं मिक्स करून कुट्टी मिक्स करून घालायचं.
हा हम्म म्हणजे मिल्क चार्जरचा काय फायदा होईल असं तुम्हाला काय वाटतंय पुढच्या आता वेताला?
तर मिल्क चार्जरचा काय विषय, आता वेळाल्यानंतर ना यांचं फॅटवर नियंत्रण बघूया आता किती लागते.
बर
त्यानंतर आता वेळाला म्हणजे विषय काय, आता वेळाली की एका आता याच्या अगोदरचा माझा विषय सांगतोय का, माझ्याकडे गायी होत्या तरशी, गाय आटली की तिला पाच हजार खर्च करायला लागत आणि वेळाल्यानंतर परत दोन तीन हजार खर्च करायला लागत, कारण गाय बसली की वर उठत नव्हती.
हम्म हम्म बरोबर आहे. म्हणजे जे काय पैसे मिळवले ते पैसे सगळे ह्यालाच घालायचे.
असे ते सगळं त्यालाच घालायचं. म्हणून मी आता काय केलंय, म्हशी घेऊया आपण.
हा हम्म हम्म हम्म
मग ह्या म्हशी काय लाख दोन लाखाच्या नाहीत, ही पंचवीस हजारची म्हस, ती पंधरा हजारची म्हस.
हा हम्म बर
त्यामुळे आपल्याला एक घाटलाला काय अडकत नाही
नाही. हा, म्हणजे इन्व्हेस्टमेंट कुठे करायची ते पण लक्षात यायला पाहिजे साहेब.
पाहिजे.
हां
तर दो दहा एक लाख रुपये म्हस आणायची, घरात आणली की ते दोन लिटर दूध देते, त्यांनी सांगते दहा लिटर, ते काय परिणाम नाही.
हां हां
याच्यापेक्षा हे वीस पंचवीस हजारची म्हस ऐकत नाही त्या म्हशीला.
बरोबर आहे. म्हणजे कमी गुंतवणुकीमध्ये चांगला फायदा जर करायचा असेल आणि तर मिल्क चार्जर हे सुरुवातीपासून वापरल्याचा फायदा काय असतो साहेब?
चांगला फायदा. तर आपल्याकडे तीन वेत झाले त्याची, आता तिसऱ्या वेताला यायला झाल्या.
हां, तिसऱ्या वेताचा आहे. हां,
तिचं पंचवीस हजार फक्त रिबीट घेतले मी या म्हशीचं, पंचवीस हजार रिबीट घेतले दोन वर्षात, दोन वर्षात.
किती? बर, वर्षाचं, दोन वर्षाचं. बर.
त्यामुळे ही म्हस मला परवडते. गाब गेली की आता व्याली की नाही बरोबर बेच्या दिवशी भरवायचे आणि साडेआठ महिने दूध काढायचं, फक्त राहिलं सव्वा महिना, आटली की परत परत यायली नवीन.
हां हां, फक्त सव्वा महिन्यात फक्त भाकड साहेब, लोक
हा, आता एक आटली की कंटिन्यू दूध द्या पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
कंटिन्यू म्हणजे वर्षुनी वर्षभर दूध काढायचं आणि लगेच इकडं दूध ब- चालूच लगेच दहा पंधरा दिवसच बंद.
हा, वर्षून चालूच महिना पंधरा दिवस बंद फक्त.
एवढा कॉन्फिडन्स आहे तुम्हाला. ओके, तर आपल्या भागात तुम्हाला मार्गदर्शन कोणाला लागते सर?
केरवा दीपक खोत
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. माझं नाव दीपक केळबाखोत, राहणार मशवे.
हं.
उलट झालं.
तर तुम्ही मिल्क चार्जरबद्दल आता सरांचा अनुभव ऐकला किंवा ह्यांचं मार्गदर्शन ऐकलं तर तुम्हाला काय वाटतंय साहेब?
सगळ्यांनी वापरावं.
हा, हे सर्वांनी वापरावं. रिझल्ट आता मी एक तीन चार ठिकाणी ऐकला आहे. दीपक दादांनी दिल्यानंतर मी तीन चार ठिकाणी रिझल्ट ऐकला, रिझल्ट चांगला आहे, चांगला आहे.
बर, चांगलं आहे. काय शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत साहेब?
शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया म्हणजे आता हे आता अं, पावसाळी चाऱ्यामुळे मुळे जनावर जे म्हणजे बुळकांड वगैरे जे लागते, हा बिघडते वगैरे, आपण म्हणतोय किडा गेला काय गेला, ह्या एक दोन तीन शेतकऱ्यांच्या संशय ज्या होत्या त्या पूर्णपणे ह्याच्यामुळे बंद झाल्या, बंद झाल्या.
हा, म्हणजे वीक होतंय, त्याचं पचनक्रिया बिघडती. हां हां हां, बंद झालेले आहेत. म्हणजे ह्या समस्या जर दूर झाल्या, कायमच्या दूर झाल्या तर काय होईल साहेब? शेतकरी समाधान राहील आणि इतर खर्च होणार नाही.
शेतकरी समाधान नाही का, इतर खर्च होणार नाही. आणि ह्याचा दुसरा फायदा एक म्हणजे एक शेतकऱ्यानं मला काय सांगितला की त्याचं जनावर तोंडाकडं आहे, हम्म, म्हणजे त्याच्या पाण्याचं प- पाणी जे असते ते पाणी सारखं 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 पडत होतं,
हां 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 हां
लाळ लाळ टाईप.
हां हां
लाळ म्हणता येणार नाही त्याला, पण पाणी जे असते ते पाणी पडत होतं काय, ते एक ह्याच्यामुळे बंद झालं, पूर्ण बंद झालं.
हं हं बंद झालं. म्हणजे बराच फायदा होतो याचा.
बराच फायदा आहे. हे म्हणजे प्रोडक्ट
प्रत्येक शेतकऱ्यांना जर वापरलं तर काय होईल हो साहेब?
प्रत्येक शेतकऱ्यांना जर वापरलं तर त्याचा मेंटेनन्स जो खर्च जो आहे तो मला वाटतं
हां
दूध संस्थांचा फायदा होईल.
पूर्णपणे बंद होईल, पूर्णपणे बंद होईल.
हं. दुग्ध दुग्ध संकलन जर बघायला साहेब, दुग्ध संकलन जसं शेतकरी तोट्यात आहे तसं दुग्ध संकलन साहेब आता काय झालंय, तोट्यात चालत,
शेतकरी तोट्यात आला की संस्था तोट्यात आली ना.
संस्था तोट्यात आली.
हे मिल्क चार्जर घातल्यापासून आता अं, म्हणजे दुधाचं संकलन वाढेल,
तोट्यात आहे, बरोबर.
हा,
फॅट वाढेल, संस्था नफ्यात येईल, शेतकरी नफ्यात येईल.
नफ्यात येईल. हा, नफ्यात येईल. हा, ही जी एक चक्र साहेब, एका गोष्टीमुळे किती चक्र मोठं फिरतंय बघा बरं.
चक्र.
म्हणजे दुग्ध व्यवसाय चालतो, त्याच्यावरचे इतर प्रोडक्ट चालतात, सगळं चालतं. म्हणजे त्याचं पौष्टिकता वाढते, म्हणजे आरोग्य पण वाढतं, आपलं पण, जनावरांचं पण. लक्षात आलं का?
हो. आणि ह्याच्यामुळे काय होईल की बाबा शेण अं, जर चांगलं पडलं तर हे शेण आम्ही नेऊन कुठं घालणार?
हां
जमिनीत घालणार आणि जमिनीचा पोत सुधारणार हे एक महत्वाचं आहे.
हा, शेती तर आपल्या वापरणं.
आणि तेच आपण अन्न खातोय, त्याच्यामुळे मान- म्हणजे मनुष्याचा पण अं, म-
हा, मातीची हानी नाही, मनुष्याची हानी नाही, पिकाची हानी नाही.
नाही नाही नाही
म्हणजे एकच मिल्क चार्जर आहे साहेब, चक्र फिरून कुठे येते आपल्या शेवटी ज्यानं घातलं ते आपल्या पोटातच येते, येते का नाही?
फिरून आपल्याजवळ पोटात देते.
त्यामुळे काय केलं पाहिजे, हिथनं सुरुवात केली पाहिजे.
येणार की शंभर टक्के वापरलं पाहिजे सगळ्यांनी वापर.
जनावरांपासून जर सुरुवात केली तर आपलं आरोग्य सुद्धा सुधरेल.
बरोबर.
म्हणजे आपलं पण नाही तर खाणाऱ्यांचं पण सुधरेल. ओके सर.
खाणाऱ्यांचं म्हणजे आपण आपल्यासाठी वापरतोय आणि राहिलेलं विकत विकतोय, फायदा होईल.
हा, विकतोय त्यांचा पण फायदा होतोय.
म्हणूनच पूर्वी प्रत्येक गावाला गायरान सेपरेट होतं.
आता याचा एक विषय सांगतोय का तुम्हाला, आपण चारा सकाळी सव्वा आठला टाकलाय, रवत करायला गोरणीत का आहे का बघा, तुम्हाला काटक्या दिसणार सोयाबीनच्या.
हा हा हम्म साहेब ह्यात काही सुद्धा ठेवलेलं नाही, सगळं चाटून पुसून खाल्लेलं आहे.
आपण आता एवढी थांबला पाच चौघ पाच जण रवत काय थांबत का बघा,
हम्म रवत करायला थांबलं. अगोदर कसं असायची, माणसं आली की आत काय व्हायची, नुसतं धाड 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 करायची.
इकडे तिकडे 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 नुसतं धाड धाड धाड
आता ह्याच्या आधी कसं माहिती आहे काय, आपण वरण टाकून गेलो कोण बी इथनं बसायला जर असलीत
हा हम्म
उठायचे
चारशे चारी इथनं जा हे केलं तर अजिबात उठणार नाही,
हम्म बर,
निवांत बसतो.
आता म्हणजे बसणार.
निवांत बसणार ते.
निवांत बसायचे, रवत करत बसायचे.
होय.
बर बरं, ह्या गाईचा अनुभव काय जरा सांगा सर.
त्या गाईचा विषय काय माहितीये का, तुम्ही जर सकाळी जर उठून बघितला काय संध्याकाळी वैरण बिरण जाऊन झाली कमीत कमी गेली आपण एक एवढा एवढा असा फेस तोंडाचा पडतो तिच्या रवत करून, तिची पचनक्रिया चांगली होत्या.
हम्म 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 बर बर रवत करून. हा, म्हणजे रवत चांगले करायला लागल्या सर.
तर वय वर्षीचा अठरा अठरा वर्षी पूर्ण झाले तिला,
हे किती अठरा वर्षे गाईला पूर्ण झाली आणि वेत किती हो साहेब?
तिचं दहावी वेताला तर वेळ झालं ते.
दहाव्या वेताला वेळाला झाली तरी सुद्धा रवत किती करते, व्यवस्थित करते.
होय, एक नंबर
म्हणजे पचनक्रिया कशी अजून चांगली आहे. शेण जर बघायला साहेब, हेच गाईचं शेण आहे की नाही, हे जर चमक बघितली अगदी तेल लावल्यागत चमकते साहेब शेण. साहेब एवढं अठरा वय झाले साहेब आता, तर समस्या वाढायला पाहिजेत का कमी व्हायला पाहिजेत?
वाढायला पाहिजे.
त्या मिल्क चार्जनं काय केल्या समस्या कमी?
आता चालू केली, आता एक महिना झाले,
काय चालेल.
हां,
कमी केलं.
व्यवस्थित आहे.
चमक वगैरे आहे, अंग वगैरे धरले चांगलं.
हाय, होय, तिला आता आठ साडेआठ महिने झाले असेल, आठ साडेआठ महिने झाले.
गाभण किती महिन्याची आहे साहेब ती? साडेआठ महिने झाले. ओके साहेब.